सावंतवाडी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी 11 आणि नगरसेवक पदासाठी 114 असे एकूण 125 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. शेवटच्या दिवशी एकूण 62 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. या अर्जावरती छाननी प्रक्रिया सुरू आहे. छाननी प्रक्रियेनंतर 21 तारीखपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया होणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे.
शेवटच्या दिवशी 62 अर्ज दाखल झाले. कालपर्यंतचे 63 असे टोटल मिळून 125 अर्ज दाखल झाले. नगराध्यक्षपदासाठी 11 अर्ज आतापर्यंत दाखल झालेले आहेत आणि सदस्यपदासाठी 114 अर्ज आहेत. अर्ज वैध ठरतील तर त्यांना 21 तारखेपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत त्यांना माघारी घेता येईल.
या निवडणुकीमध्ये शिवसेना, भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी अजित पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत. अजित पवार गट वगळता सर्वच पक्षांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार रिंगणात उतरलेत. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची पाहायला मिळणार आहे. नगराध्यक्षपदासाठी 6 उमेदवारांनी एकूण 11 उमेदवारी अर्ज दाखल केलेत. यात श्रद्धा भोसले यांनी भाजप 1 व अपक्ष 2 असे एकूण 3 अर्ज, अन्नपूर्णा कोरगावकर यांनी 2, सीमा मटकर यांनी उबाठा शिवसेनेकडून 1, शिवसेनेकडून ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, काँग्रेसकडून साक्षी वंजारी आणि भारती मोरे यांनी प्रत्येकी 1, तर निषाद बुराण यांनी 2 उमेदवारी अर्ज दाखल केले. शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, तर प्रभाग क्रमांक 1मधून हर्षा जाधव, बसीर पडवेकर, प्रभाग 2मधून संजना पेडणेकर, खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, प्रभाग 3मधून दीपाली सावंत, वैभव फुरसेकर, प्रभाग 4मधून ॲडव्होकेट सायली दुभाषी, प्रसाद नाईक, प्रभाग 5मधून उत्कर्षा सासोलकर, बंड्या कोरगावकर, प्रभाग 6मधून शर्वरी धारगळकर, दुर्गेश उर्फ देव्या सूर्याजी, प्रभाग 7मधून स्नेहा नाईक, संजू परब, प्रभाग 8मधून अनारोजीन लोबो, सुरेंद्र बांदेकर, प्रभाग 9मधून पूजा आरवारी, अजय गोंदावळे, प्रभाग 10मधून वेदिका सावंत, गोविंद वाडकर या उमेदवारांनी नामनिर्देशनपत्र दाखल केलं. भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी श्रद्धाराजे भोसले, तर प्रभाग 1मधून दीपाली भालेकर, राजू बेग, प्रभाग 2मधून सुनीता पेडणेकर, बबन साळगावकर, प्रभाग 3मधून मोहिनी मडगावकर, आनंद नेवगी, प्रभाग 4मधून महेश्वर शेख, गोपाल नाईक, प्रभाग 5मधून दुलारी रांगणेकर, सुधीर आडविरेकर, प्रभाग 6मधून मेघा डुबळे, अमित कौंडळकर, प्रभाग 7मधून समृद्धी विरनोडकर, उदय नाईक, प्रभाग 8मधून सुकन्या टोपले, प्रतीक बांदेकर, प्रभाग 9मधून नीलम नाईक, ॲडव्होकेट रुजुल पाटणकर, प्रभाग 10मधून वीणा जाधव, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासाठी सीमा मटकर यांनी, तर प्रभाग 1मधून अफरोज राजगुरू, शेखर सुभेदार, प्रभाग क्रमांक 2मधून दीप्ती केसरकर, गजानन वाडकर, प्रभाग 3मधून गीता सुकी, निशांत तोरसकर, प्रभाग 4मधून समीरा खलील, देवेंद्र टेमकर, प्रभाग 5मधून कृतिका कोरगावकर, उमेश कोरगावकर, प्रभाग 6मधून तेजल कोरगावकर, शैलेश गौंडळकर, प्रभाग 7मधून नारिया सुभेदार, संदीप राणे, प्रभाग 8मधून शिप्रा सावंत, संदीप वेंगुर्लेकर, प्रभाग 9मधून शिप्रा सावंत, नियाज शेख, प्रभाग 10मधून श्रुतिका दळवी, प्रदीप कांबळे, तर काँग्रेसकडून तौफीर शेख, शिल्पा कांबळी, गणपत नमशी, ॲडव्होकेट राघवेंद्र नार्वेकर, स्नेहल मसूरकर, सुनील पेडणेकर, निशाब शेख, ॲडव्होकेट समीर वंजारी, ॲडव्होकेट रितू परब, साक्षी वंजारी, अरुण भिसे, संतोष जोईल, ॲडव्होकेट प्रज्ञा चौगुले, सुमेधा सावंत, श्याम वाडकर, प्रणाली नाईक असे 16 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या उदय भोसले, अगस्तीन फर्नांडिस, दिशा कामत, रंजना निर्मल, ॲडव्होकेट सत्यवान चेंदवणकर असे 5 तर प्रसाद नाईक, ऋग्वेद सावंत, बबलू मिशाळ, आशुतोष हेळेकर, नासिर शेख, हरेश कोटेकर, शबाब शेख, अर्चित पोकळे, लतिका सिंग, राधिका चितारी, अस्मिता परब, नसीर पटेल, सुरेश भोगटे, समीउल्ला ख्वाजा, जावेद शाह, प्रल्हाद बागवान, गौरव जाधव या 17 जणांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत.